गगनबावडा कोल्हापूर जिल्ह्यात निसर्ग सौंदर्यतेने नटलेला एक तालुका म्हणजे गगनबावडा आणि या ठिकाणी असलेला किल्ले गगनगड म्हणजे पर्यटकांचं आकर्षण. नमस्कार, मी प्राजक्ता, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 14 डिसेंबर 2024, आज आहे दत्त जयंती आणि गगनबावड्यात गगनगिरी गडावरती हा दत्त जयंतीचा महासोहळा आहे आणि या ठिकाणी आपण आलोय. गगनबावड्याच्या भव्य कमानीतून आत आल्यानंतर इथं हे वेगवेगळ्या वस्तूंचे रंगबिरंगी असे स्टॉल बघायला मिळत होते. इथून थोडंसं पुढं आल्यानंतर इथं हा प्रसाद वाटायला सुरू होता. इथं आम्ही थोडासा प्रसाद घेऊन पुढं निघालो. थोडं पुढं आल्यानंतर हे धाडशी दृश्य बघायला मिळालं. आपण दैनंदिन जीवनात सहजच बोलून जातो की तारेवरची कसरत, पण आज खरोखर बघायला मिळालं की जेवढ्या सोप्या शब्दात आपण बोलतो तारेवरची कसरत, तेवढी सोपी ही कसरत नाही आहे. इथून पुढं आल्यानंतर ही लहान मुलांची खेळणी, बऱ्याच अशा शोच्या वस्तू, घरातील दैनंदिन वापरातील बऱ्याच गोष्टी इथं विकायला बसलेली लोक बघायला मिळालीत. आणि हा गडाच्या सुरुवातीलाच असलेला आपला गगन मोरया, याचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो आणि आत्ता पोहोचलोय आपण या गडाच्या सुरुवातीच्या कमानीजवळ. आणि हे आहे गडाच्या पायथ्याशी असलेलं म्हसोबाचं मंदिर. येणारे सर्व भाविक इथं दर्शन घेऊन मगच पुढे जात होते. पायऱ्या चढून वर आल्यानंतर इथं दिसणारं हे आजूबाजूचं दृश्य हे आपल्याला पायऱ्या चढून आलेला कंटाळा घालवतं. आणि इथं बघू शकताय आज या दत्त जयंती सोहळ्यानिमित्त केलेली ही भव्य अशी आरास आहे. इथं आल्यानंतर माझं मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. खूपच छान वाटत होतं इथं आल्यानंतर. इथं केलेली ही पूजा बघू शकताय, अतिशय सुंदर अशी आणि मनमोहक वाटणारी अशी पूजा होती ही. वर असलेल्या या मंदिरात सुद्धा भक्तांची खूपच गर्दी बघायला मिळाली. आणि याच मंदिराच्या परिसरात असलेला हा गगनगिरी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.